हर वेळेस मी तुमच्यासाठी रेसिपीचेच व्हिडिओ घेऊन येते, पण आज मी तुमच्यासाठी काहीतरी वेगळं घेऊन आली आहे. ज्या शिलाई काम करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांच्या कामाचं घेऊन आली आहे. ज्या स्त्रिया शिलाई काम करतात त्यांना कोणाची आवश्यकता नाही, त्यांनी खूप इंटेलिजंट असतात आणि मेहनतीसुद्धा. त्यांच्या डोक्यात नेहमीच वेगळ्या वेगळ्या आयडियाज येतच असतात. पण तरीसुद्धा ज्यांच्याकडे मशीन आहे, ज्या कपडे शिवत नाही किंवा जे बाहेरूनच नेहमी काही घेऊन आणतात त्यांच्या कामात येऊ शकतो, किंवा ज्या मिडल क्लास आहेत ज्यांना नाही माहीत आहे त्यांच्या कामात येऊ शकतं. हा मी ब्लाऊज शिवायसाठी ग्रे कलरचा सॅटिनचा शायनिंगवाला कपडा घेऊन आली होती, पण तो खूप डार्क झाल्यामुळे सॅटिनच्या कपड्यापासून एक पेटीकोट बनवणार आहोत. म्हणजे पेटीकोट तर आपल्या कोणत्याही साडीवर ग्रे कलरच्या कामात येणारच. 1 मीटरपासून पेटीकोट कमी पडतो, पण ज्या कमी हाईटच्या आहेत आणि ज्या बारीक सुरीक आहेत त्यांच्यासाठी तर होऊनच जाणार.
कपडा मी खाली पसरवून घेतला आणि हा जुना पेटीकोट घेतला आहे माझा, जो याचा मी माप घेऊन पेटीकोट शिवणार आहे. कमरेमध्ये खूप लूज आहे, साडी नेसताना खूप जमा जमा दिसून येतो, त्यामुळे कमरेत थोडंसं कमी करायचं आहे. आता मी कपड्यावर मार्किंग करून घेत आहे. वर एक्स्ट्रा ठेवला आहे ते कमरेच्या फोल्डसाठी ठेवला आहे आणि खालूनसुद्धा एक्स्ट्रा ठेवला आहे थोडासा, ते खाली फोल्ड करायला. आणि हे मी इकडून एक कडी काढून घेत आहे, त्या साईडनं सुद्धा एक कडी काढून घेत आहे. आणि कमरेकडे आपल्याला हे पलटून जोडायचं आहे, त्यामुळे खालच्या साईडला मी कमी घेत आहे. हे असं मार्क करून घेतले आणि हे कट करून घेत आहे, जसं लाच्यासाठी करतो आपण असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे, जसं ठेवलं आहे. आता मी हे जोडून घेत आहे. शिलाई मारून झाल्यानंतर बघू आपला पेटीकोट कसा तयार होणार आहे.
तर बघा, आपला पेटीकोट तयार झालेला आहे. याला प्रेस केल्यानंतर खूप छान दिसेल. आणि जर म्हणजे मी घालून पाहिली, मला व्यवस्थित वाटत आहे. तरी जर तुम्हाला जर वाटेल की लटकत वगैरे असणार पायात, तर एका साईडनी एक शिलाई काढून तुम्ही याला खुलं करू शकता. म्हणजे जसं वन पीसला वगैरे वन साईडला असतो ना त्या प्रकारे, मग तेव्हा चालताना दूर दूर पाय बी पडले तरी अडकणार वगैरे नाही. तसंही आपण बाजारामध्ये मार्केटमध्ये सॅटिनचा पेटीकोट घ्यायला गेलो तर 170, 200, 200च्या वरच मिळणार. त्यापेक्षा हा 70 रुपयाचा कपडामध्ये मी चांगला व्यवस्थित बनवू शकली. तर विचार करा तुम्ही, जर 1 मीटर आहे हा, 1.5 मीटर जर कपडा घेऊन, म्हणजे ज्या टेलर आहेत त्यांच्यासाठी सांगत आहे मी, जर 1.5 मीटर कपडा घेऊन तुम्ही व्यवस्थित शिवू शकता, यापेक्षा चांगला होणार. हा 1 मीटर आहे, 1.5 मीटरचा कपड्यामध्ये एकदम परफेक्ट आणि चांगला पेटीकोट तयार होणार. 200-300 रुपयात पेटीकोट घेण्यापेक्षा घरी 100 रुपयामध्ये तुम्ही एकदम व्यवस्थित पेटीकोट तयार करू शकता. माझी ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा.